शिर्डी शहरालगत असलेल्या चारी क्रमांक 11 व 12 वरील अतिक्रमणधारकांची घरे नुकतीच काढण्यात आली होती. त्यामुळे या ठिकाणी राहत असलेले अनेक कुटुंब मोठ्या प्रमाणावर अडचणीत आले असून हे लोक गेल्या 50 वर्षांपासून त्या जागेत राहत होते. यातील काही जण शिर्डीच्या चारीलगत तर काही जण निमगाव कुऱ्हाळे निघोज ग्रामपंचायतीच्या हद्दीत शासकीय जागेत राहत होती. या लोकांना हक्काचा निवारा मिळावा यासाठी एकलव्य आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष अनिल भिकाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नुकताच मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी मागण्यांचे निवेदन शिर्डी विभागाचे प्रांताधिकारी माणिक आहेर यांना देण्यात आले. यावेळी अजित बोरा, सुनील आलोट, बाळासाहेब जाधव, आनंद जाधव, वैभव मोकळ, संजय भालेराव, चंद्रकांत पवार, राजेंद्र मंतोडे, करण जाधव, ललित आरणे, साकिल सय्यद आदी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.